बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांचे आंदोलन पेटले. ओल्या दुष्काळातून वगळल्याने संताप. एकोणतीस सप्टेंबरपासून आमदार कार्यालयासमोर साखळी उपोषण. बार्शीटाकळी तालुक्यात जुलै महिन्यापासून झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. कापूस, सोयाबीन, तूर यासारखी हंगामी पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. तरी देखील शासनाने बार्शीटाकळी तालुक्यात ओला दुष्काळ घोषित केलेल्या तालुक्यांच्या यादीतून वगळले. या निर्णयाविरोधात शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकरी एल्गार समिती बार्शीटाकळी आणि सकल मराठा कुणबी समाज यांच्या वतीने आंदोलन छेडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी येथील माननीय आमदार यांचे मूर्तिजापूर कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू होणार आहे, असं निवेदन समितीने मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्याला दिलंय. या आंदोलनाचा उद्देश शासनाने लक्ष वेधणे आणि बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची तातडीने भरपाई मिळवून देणे हा आहे, असं निवेदनात नमूद करण्यात आलं. शेतकरी एल्गार समितीचे महादेव पाटील, किरण ठाकरे, राजू शिंदे, अविनाश ठाकरे, संतोष पाटील सोनटक्के, प्रल्हाद मारकड, सुरेश वानखेडे, भारत चांभारे, सचिन कडू, संतोष पाटील, प्रल्हाद माडकर, जनार्दन ठोकळ, मनोहर कमांदार, ज्ञानेश्वर तवाडे, सुरेश वानखेडे, मंगेश अंधारे, गजानन गीते आणि इतर आदींनी स्वाक्षरी करून आंदोलनाचा इशारा दिलाय. शेतकऱ्यांचा रोष दिवसेंदिवस वाढत असून शासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा शेतकरी नेत्यांनी दिलाय. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.